मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण जेव्हाही अवतीभोवती वावरतो तेव्हा सर्वच व्यक्ती सारख्या राहत नाही. काही व्यक्ती आपल्या बोलण्यातून खूप राग व्यक्त करतात आणि असा प्रयत्न करतात की आपल्याला राग यावा, आपले अवगुण काढण्याचा प्रयत्न करतात, आपल्याला डिवचण्याचा प्रयत्न करतात आणि आपले जे हित आहे तर ते त्यांना नको असते हे स्पष्ट त्यातून दिसून येते. मित्रांनो, असे जेव्हाही समोरचा व्यक्ती करतो तर नक्कीच आपल्याला सुद्धा त्या व्यक्तीचा राग येतो, आपल्यासुद्धा चिडचिडेपणा निर्माण होतो आणि समोरच्या व्यक्तीला प्रतिउत्तर दिले पाहिजे असे आपल्याला वाटून जाते. पण मित्रांनो, बरेचदा आपण चांगला विचार करतो आणि या चांगल्या विचारातून लक्षात येते की यावेळी आपण कशा पद्धतीने निर्णय घ्यायला पाहिजे. मित्रांनो, समोरचे व्यक्ती कशीही वागत असेल, आपल्या बाबतीत नको ते ते बोलत असेल तर नक्कीच आपण शांत राहिलं पाहिजे. मित्रांनो, एक लक्षात घ्या की सूर्य कितीही तेज असला, प्रखर असला तरी तो समुद्रामधलं पाणी जे आहे ते सुकवू शकत नाही. त्याच पद्धतीने इतरांचे कितीही नकारात्मक विचार असो तर ते आपल्याला हलवू शकत नाही, आपल्याला अशांत करू शकत नाही, आपल्यात राग निर्माण करू शकत नाही. पण त्यासाठी आवश्यकता आहे आपल्याला आपल्यात शांतता आणण्याची. जेव्हाही अशा अवस्थेसोबत आपण शांततेने डील करू किंवा शांत राहून समजून घेऊ तर नक्कीच लक्षात येईल की त्यापासून आपलाच फायदा झालेला आहे, आपलेच हित झालेले आहे. म्हणून त्यावरचे उत्तर आहे की शांत राहणे. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप शुभेच्छा.